नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मु-, ज्वारीचे मुरमुऱ्यापासून मस्त असं खमंग चिवडा बनवणार आहोत. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी. इथे मी ज्वारी घेतलेली आहे, ज्वारीचे मुरमुरे घेतलेले आहेत पाचशे ग्रॅम. ते छानपैकी असे आपल्याला ड्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटं लागणार आहेत ह्याला. इथे मस्त ड्राय करून घेतल्यानंतर आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत मी अर्धा वाटी. आता हे आपण चांगले खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. एकदम करपवायचे नाही आहेत, मीडियम साईजमध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलंय. यामध्ये आपण हे शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे असे छान म्हणजे फुटायला लागलेले आहे, म्हणजे आपले शेंगदाणे भाजून होत आहेत, तळून होत आहेत. त्याला कुरकुरीतपणा यायला हवा इतकं भाजायचं आहे शेंगदाणा. शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. इथे खोबऱ्याचा काप करून घेतलेले आहेत अर्धा वाटी, ते सुद्धा तळून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, नाहीतर मग खोबरं करपेल. इथे खोबऱ्याला ब्राऊन कलर आलेला आहे, आता काढून घ्यायचं आहे. आता इथे मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, तो सुद्धा आपण छान ख-, कडक होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे कढीपत्ता झालेला आहे कडक, काढून घेऊया. आता इथे मी एक मिरची कापून घेतलेली आहे, ती सुद्धा छान अशी फ्राय करून कडक करून घ्यायची आहे. आता मिरच्या कडक झाल्यात, गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि मग आपण ह्यामध्ये राई, जे फोडणीचं साहित्य आहे ते टाकणार आहोत, म्हणजे आपलं करपणार नाही सगळं साहित्य. तर आता हे तेल थोडंसं गार होऊन द्या, एकदम कडक झालेलं आहे कारण मसाला टाकला की ते करपू शकतं. आता आपण ह्यामध्ये एक टीस्पून राई टाकणार आहोत, त्यानंतर हिंग अगदी थोडं, हळद एक टीस्पून, मसाला तुम्हाला तिखट किती आवडतोय त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये टाकून द्यायचं आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर, चवीपुरती साखर. फोडणी आपली छान तयार झालेली आहे, गॅस बंदच आहे. आपण इकडे सगळे मुरमुरे ह्यामध्ये टाकून ओतून घेऊया. आणि इथून मी बाजारातून आणलेल्या डाळ्या आहेत ह्या, ह्या सुद्धा ह्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. मिक्स करायचं आहे सगळं. आता आपण इथे जी फोडणी तयार केलेली आहे ती ह्यामध्ये टाकून द्यायची आहे. हे मुरमुरे सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. बाजरीचे मुरमुरे आहेत आपले, हे इतके सुंदर चवीला होतात, तुमची मुलंही आवडीने खातील.
इथे आपण सर्व मस्त मुरमुऱ्यामध्ये फोडणी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये चव वाढवण्यासाठी अगदी सुंदर अशी लागणार आहे तर ती आहे इथे आपण शेव घेतलेली आहे. ती तुम्हाला कुठल्याही स्वीट मार्टमध्ये किंवा फरसाणच्या दुकानामध्ये मिळून जाईल. एक वाटी शेव टाकलेली आहे, ती छान मिक्स करून घ्यायची आहे.
आणि एकदा सगळं मिक्स झालं की परत एकदा आपण कढईमध्ये अगदी एक दोन मिनिटासाठी छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या मुरमुऱ्या आहेत ना बाजरीचे, ते सुद्धा खूप सुंदर असे कुरकुरीत होऊन जातील. तुम्ही फोडणीला टाकताना सुद्धा डायरेक्टली मुरमुरे टाकू शकता, पण हे अशा पद्धतीने जर तुम्ही केलात ना तर तुमच्या मुरमुऱ्या वगैरे करपू शकत नाहीत किंवा फोडणी करपू शकत नाही. खालना मग मिक्स करताना काही वेळेला फोडणी पूर्ण करपून जाते. त्यापेक्षा तुम्ही असं केलं आणि मग नंतर थोडंसं मिक्स करून घेतलं तर छान आपली अशी तयार होते हे मुरमुऱ्यांचं. किती छान.
तर ज्वारीच्या मुरमुऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन नवीन येणाऱ्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. असेच मस्त खा, स्वस्त राहा आणि माझ्या रेसिपी पाहत राहा.